आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाणे हद्दीतील निसम नामे अल्ताफ अलीम सय्यद वय पंचवीस राहणार पाटील नगर सिडको यास नाशिक शहर व ग्रामीण भागातून दोन वर्षाकरता तडीपार केले असताना तो परिसरात वाव वावरत होता. त्याबाबतची माहिती मिळताच नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी सापळा रचत त्यास ताब्यात घेत पुढील कारवाई कामे अंबड पोलीस ठाण्याकडे हजर केले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास श्रीसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, किरण अहिरराव, वाल्मिक चव्हाण आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.